अर्पिता, तुझ्यासाठी एक गुड न्यूज आहे.
हम्म? काय हो?
सांगू का?
सांगा की.
खरं सांगू ना?
सांगा सांगा जाऊ.
पण रागाला नाही ना जाणार?
त्यात काय रागाला द्यायचं आता?
खरं खोटं सांग.
सांगा, नाही जात.
खरं रागाला जाणार नाही ना हो?
अजिबात नाही.
खरं का पण?
खरं नाही हो.
पुन्हा रागावशील म्हणून म्हणलं ग.
काय ते सांगा आधी.
खरं सांगू?
सांगा.
काय झालं तर माहिती का?
हम्म.
मी आज स्टॉपवर गेल्यावर काय झालं माहिती का?
काय झालं हो?
अगं सांगतो तर ऐक, एवढी का उत्सुकता लागली तुला?
काय झालं ते विचारते तर.
एक मुलगी होती का तिथं, लाल ड्रेसवर होती.
हम्म. बरं, मग तिनं काय केलं?
हा, ती होय. अगं तिने मेकअप पण लय केलता बरं का.
हम्म.
मेकअप लय केलता, मग दिसायला पण लय छान होती.
हम्म.
पण मी एकदा बघितलं बरं का असं, तिनं बघितलं माझ्याकडं असं, मग मी आपलं दुसरीकडे बघितलं.
हम्म.
नको नको म्हणलं, देवा चुकीचं आहे म्हणले, असं करणं चुकीचं आहे, आपण बघायला नाही पाहिजे, बरोबर का? तरी पण तिनं मग बघितलं माझ्याकडं असं जादाच. अरे बापरे, म्हणलं हे का घोळ आहे नेमका? मी एकदा बघितलं तर तिनं दोनदा बघितलं, मग कशामुळे बघितलं असेल ग?
ती होय.
हा,
अहो, त्यांच्या कॉलेजचे सर तुमच्या मागं उभारले होते,
असं झालं काय?
म्हणून ती सरकार बघत होती, तुमच्याकडे नव्हती बघत. तुम्ही काय गेला का कुठलं कलेक्टर लागून?